विधेयके व ठराव समितीचे प्रतिवृत्त सादर करणे.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे अध्यक्ष महोदय.
नाही, ठीक आहे ना नानाभाऊ, एक मिनिट बसा बसा बसा. ठीक आहे. सन्मान्य सदस्य, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ पटोलेंनी इकडे आज जो मुद्दा उपस्थित केलेला आहे, या अधिवेशनात जेवढी निवेदनं करायचे निर्देश शासनाला दिले गेले आहेत ती सर्व निवेदनं उद्या संध्याकाळी सभागृहाची बैठक संपण्यापूर्वी शासनाने करावी असे मी सक्त निर्देश परत शासनाला देत आहे. एक मिनिट, शासनाकडनं याची अक्नॉलेजमेंट कोणी देईल का?
होय अध्यक्ष महोदय.
नाशिकचं हनी ट्रॅपचं प्रकरण फार गंभीर आहे. राठोड कसं होय म्हणू शकतात त्याला? अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सारख्या दर्जाच्या माणसाने सभागृहाला आणि महाराष्ट्राला आश्वस्त करावं. नाशिकच्या हनी ट्रॅपचं प्रकरण आहे.
अरे, तुम्हाला सगळी नावं माहीत आहेत का?
आपण सांगा उद्या
अध्यक्ष महोदय,
ते सगळ्यांची नाव आहेत
अध्यक्ष महोदय, आपण या बाबी गंभीर गांभीर्याने घेतलेल्या आहेत आणि आपल्या निर्देशाप्रमाणे शासनाने देखील नोंद घेतलेली आहे.
चला, बास झालं आता, चला पुढे जाऊ. काय करताय
जरा मी उभा राहिलो नाही राहिलो की तुमची पुढे जाता म्हणून मी उभाच राहत नाही हल्ली.
तुम्ही? उभे राहिलात की बाकी पुढे जात नाही म्हणून मला बोलायला लागतं. बसा,
बसू.
पुढे जाऊ ना आता.
असं आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय, हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे आणि याच्यात आम्ही शेवटात जाऊ म्हणून या ठिकाणी सभागृहामध्ये सांगतायत. मी आपल्या ही गोष्ट निदर्शनात आणण्याकरता झटकन उभा राहिलो की या संदर्भामध्ये राज्याचे गृहराज्यमंत्री यांनी काल मीडियासमोर जाहीर विधान केलंय की ना नाशिकच्या माणसानं सुद्धा दिलेली तक्रार मागे घेतली आणि ठाण्याच्या माणसाने सुद्धा तक्रार मागे घेतली आणि आपसामध्ये सेटलमेंट करून हा विषय संपला असं गृहराज्यमंत्री म्हणतात आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही हा विषय गांभीर्याने घेतलेला आहे. तुम्ही सभागृहाची दिशाभूल तर करत नाही ना दोघे जण? अध्यक्ष महोदय, हे मला सांगायचं आहे एवढ्या गंभीर प्रश्नावर, म्हणून मी उभा राहिलो, नाही तर मी उभा राहिलो नसतो.
ठीक आहे, ठीक आहे, बोला मंत्री महोदय. काय
महोदय, मी ज्या केसच्या बद्दल माहिती दिली, मुळात ती तक्रार ही कुठली हनी ट्रॅपच्यावर तक्रार नव्हती, ती तक्रार वेगळी होती. आणि त्या बाबतीमध्ये जर का ज्यांनी तक्रार दिलेली आहे, ज्यांच्याविरुद्ध तक्रार दिलेली आहे, दोघांमध्ये जर का कॉम्प्रोमाइज झालं तर तक्रार मागे घेतली गेली. इतकं सिंपल आहे. ही तक्रार हनी ट्रॅपची नव्हती.
आता बास झालं, आता किती वेळ तुम्ही याच्यावर घालवणार आहात?
महोदयांच्या.
ठीक आहे, चला पुढे चला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
नरके साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने अशासकीय सदस्यांची विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सादर करतो.
त्यांनी उत्तर दिलं नाही, स्पष्टीकरण दिलंय.
शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमात दाखविण्यात येणाऱ्या अशासकीय ठरावांना व अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ ठरविण्याकरता समितीची बैठक झाली. अशासकीय कामकाजाची एकूण अडीच तासाचा वेळ उपलब्ध आहे.
सायटेशन कुठे?
त्यापैकी विधानसभेकडे पुनर्प्रस्तावाकरता असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना चार मिनिटे, तसेच विचारात असलेल्या दोन अशासकीय विधेयकांना तेरा मिनिटे व उर्वरित एकशे वीस मिनिटांच्या वेळ पुढील प्रमाणे अशासकीय सदस्यांना देण्यात यावा.
बसा. अशासक
एक, डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकशे तीन, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही.
अश
दोन, धनंजय मुंडे विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक तेहतीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. तीन, राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक त्रेचाळीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. चार, राजकुमार बडोले विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक एकोणचाळीस, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही. पाच, ॲडव्होकेट आरोप पराग आळवणी विधानसभा सदस्य यांचा ठराव क्रमांक पन्नास, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही.
तुम्ही बसा, मी तुम्हाला लगेच संधी देतो.
सहा, श्री प्रशांत ठाकूर यांचा ठराव क्रमांक एकशे एकावन्न, वीस मिनिटापेक्षा जास्त नाही.
व्हेरी गुड.
यापैकी कोणत्याही ठरावाचा वेळ वाचल्यास तो त्यापुढील क्रमांकाच्या ठरावाला देण्यात यावा अशी ही समिती शिफारस केली आहे.
अशासकीय विधेयके आणि ठराव समितीच्या तिसरे प्रतिवृत्त सभागृहास सादर झाले. प्रति बोला, बसा देतो.
शासकीय विधेयक आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहाला संमत आहे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस्ताव असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहास संमत आहे. प्रश्न असा आहे की अशासकीय विधेयके आणि ठराव समितीचे तिसरे प्रतिवृत्त सभागृहास संमत आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रतिवृत्त संमत झाला. बोला
मला पॉईंट ऑफ प्रोसिजरवरती बोलायचं आहे.
बोला.
अध्यक्ष महोदय, काल सभागृह संपत असताना तालिका अध्यक्षांनी सांगितलं की उद्या सभागृह साडेनऊ वाजता भरेल आणि लक्ष
ते अडेंडम काढून आपण नऊचा वेळ केलेला.
ऐकून घ्या ना, मला संपू तर द्या. ते का ते सीटचा अवमान होत आहे म्हणून मला जमत नाही. एकदा दिल्यानंतर साडेनऊ वाजता आणि लक्षवेधी घेण्यात येईल.
मंत्रालय, नाशिक आणि ठाणे हे हनी ट्रॅपचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि राज्याचे महत्त्वाचे कागद, गोपनीय कागद या अँटी सोशल मुवमेंटच्या हातात चाललेले आहेत. मला राज्याची, मला कोणाचं चरित्र करा, माझ्याजवळ अध्यक्ष महाराज माझ्याजवळ पेन ड्राईव्ह पण आहे, मला ते दाखवायचं नाही आहे, तो विषय नाही आहे अध्यक्ष महाराज, मला कोणाचं चरित्रहरण करायचं नाही आहे. पण ज्या पद्धतीनं दाखवा म्हणाल मंत्री महोदय तर दाखवू टाकू, तुमचं सरकारचं मत असेल तर. पण अध्यक्ष महाराज एवढ्या गंभीर प्रश्नामध्ये सरकार साधं निवेदन करायला तयार नाही अध्यक्ष महाराज. काल मी तुम्हाला म्हटलं संध्याकाळपर्यंत नाही देणार सरकार, पण काय चाललेलं आहे अध्यक्ष महोदय की या पद्धतीचं कृत्य मंत्रालय, नाशिक, ठाणे या सगळ्या ठिकाणी याचं केंद्र बनलेलं आहे अध्यक्ष महाराज. आणि अ, सरकारने याला तुम्ही आदेश द्या अध्यक्ष महाराज, तुमचा अपमान कोणी करत असेल अध्यक्ष महाराज सरकारच्या वतीने तर आम्ही सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
Zee चोवीस तास.